तारीख होती चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर. सकाळचे साडे दहा वाजले होते. मीडियाचे लोक सुप्रीम कोर्ट समोर येऊन थांबले होते. सर्वांच्या मुखामध्ये एकच गोष्ट होती, म्हणजे जजमेंट काय येणार. प्रत्येक वकील व्यक्ती त्याच गोष्टीवर भाष्य करायचा, जजमेंट काय येणार. नेमकं असं जजमेंट काय होतं, नेमकं प्रकरण काय होतं आणि ह्या प्रकरणामध्ये केशवानंद भारती केस ही नेमकी अशी कोणती केस होती, ह्या सगळ्या गोष्टीचं असलेली कुतूहल प्रत्येक माणसाला लागलं. भारतामध्ये अशा पहिल्यांदा जजमेंटसाठी एवढी गर्दी आणि तेही सुप्रीम कोर्टमध्ये, ही आश्चर्याची बाब होती. एक्झॅक्टली ह्या सुप्रीम कोर्टमध्ये आता नवीन जजमेंट येणार आणि ह्या जजमेंटनी संपूर्ण भारताच्या असलेल्या सगळ्या गोष्टी बदलून जाणार. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. मी ॲडव्होकेट Sudhir Bodkhe तुमचं सहर्ष स्वागत करतो. केरळ राज्य होतं. केरळ राज्यामध्ये कासरगोड नावाचा एक जिल्हा. ह्या कासरगोड नावाच्या जिल्ह्यामध्ये एक मठ होते. त्या मठाचे मठाधिपती होते ते म्हणजे केशवानंद भारती. केरळ गव्हर्नमेंटनी तिथलच्या कायद्यानुसार त्यांची जमीन हडप करून घेतली आणि केशवानंद भारती केसला एका प्रकारचं वेठीस धरायला सुरुवात केली. प्रकरण गाजत होतं. केरळच्या हायकोर्टमध्ये प्रकरण गेलं, त्याच्यामध्ये जजमेंट त्यांच्या अगेन्स्टमध्ये लागलं. त्यांनी सुप्रीम कोर्टमध्ये धाव घेतली आणि सुप्रीम कोर्टमध्ये अशा प्रकारच्या धावेमुळं कुठंतरी आता आम्हाला न्याय भेटणार हे ते आतुरतेने वाट बघत होते. त्यांची केस लढत होते ते म्हणजे नानी पालखीवाला. ह्या प्रकरणामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा होता की एखाद्या सरकारला एखाद्या व्यक्तीची सामान्य रूपातली असलेली संपत्ती हिरावून घेता येते का? प्रश्न तेवढा अवघड, परंतु उत्तरही तेवढं मिळणं सोपं नव्हतं. कारण होतं शासनाला भेटलेला अधिकार. संविधानाच्या भाग चार मध्ये शासनाला अधिकार होता की कोणत्याही व्यक्तीची असलेली जमीन काढून घेणे, परंतु सोबतच ह्याच संविधानाने भाग तीन मध्ये संपत्तीचा अधिकार दिला होता वैयक्तिकरित्या. मग आता इथं संघर्ष चालू झाला. fundamental rights म्हणजे मूलभूत अधिकार जो की संपत्तीचा आहे आणि एका साईडला शासनाचा अधिकार जो की संपत्ती हिरावून घेण्याचा. ह्या संघर्षामध्ये नेमकं कोण जिंकणार याची चुरस लागली. सुप्रीम कोर्टमध्ये जेव्हा ही केस गेली तर नानी पालखीवालांनी केशवानंद भारती केस किंवा केशवानंद भारती यांच्या वतीने ती केस लढवली. गमतीचा भाग म्हणजे की आतापर्यंत प्रत्येक केसमध्ये तीन ते चार जज बसायचे, परंतु ह्या केसमध्ये तब्बल तेरा जणांची बेंच हा तिथं बसलेला होता. तेरा जजेस यांची बैठक बसली, चर्चा चालू झाली. समोर होते नानी पालखीवाला. ह्या चर्चेमध्ये एक गोष्ट अप्रूप स्वरूपामध्ये बाहेर निघून आली, ती म्हणजे नववं परिशिष्ट. संविधानाचं नववं परिशिष्ट खूप चर्चेमध्ये रंगलं. नेमकं ह्या परिशिष्टामध्ये आहे तरी काय? ह्या चर्चेमध्ये सुप्रीम कोर्टने एक गोष्ट अधोरेखित केली, ती म्हणजे ब्लॅक होल थेरी. आता ह्या नवव्या परिशिष्टाला ब्लॅक होल थेरी का म्हणावं, तर कारण की संसदेला कायदा करण्याचा अधिकार जेव्हा भेटला, हा कायदा ह्या परिशिष्टामध्ये टाकायचे आणि ह्या परिशिष्टाचे वैशिष्ट्य म्हणजे याला न्याय व्यवस्था बघू शकत नव्हती. अशा स्वरूपामध्ये ह्या पर्टिक्युलर असलेल्या कायद्याच्या माध्यमातून भरपूर असे कायदे तयार करून संपत्ती हिरावून घेणे आणि नवव्या परिशिष्टामध्ये टाकणे हे गव्हर्नमेंट चालू करत होतं. ऑटोमॅटिकली गव्हर्नमेंटनी, राज्य गव्हर्नमेंटनी, सेंट्रल गव्हर्नमेंटनी हे कायदे केले आणि नवव्या परिशिष्टामध्ये टाकले. ऑटोमॅटिकली न्यायव्यवस्थेचं याच्यावर लक्ष राहिलं नाही. हेच गोष्ट नानी पालखीवालांनी दाखवली. नानी पालखीवाला सरांनी सांगितलं की संपत्ती मिळविण्याचा हा अधिकार संविधानाने दिलेला आहे आणि सोबतच संसद हा संविधानाचा अधिकार काढून घेते. अशा वेळेस तेरा जजेस बेंच आणि त्या बेंचेसनी सात आणि सहा अशा स्वरूपामध्ये जजमेंट पास केलं. जजमेंट पास करून त्या संदर्भामध्ये स्पष्ट सांगितलं, संसद कायदा करू शकतो, कायद्याच्या माध्यमातून तिथं मूलभूत अधिकार काढून घेऊ शकतो, परंतु मूलभूत संरचना या संकल्पनेला धक्का न लावता. मग आता ही मूलभूत संरचना ही संकल्पना काय होती? तर मूलभूत संरचना अशी संकल्पना आहे की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला जर कायदा करायचा असेल तर त्या संरचनेला धक्का लावता येणार नाही, हे सुप्रीम कोर्टने स्पष्ट केलं. स्पष्ट केल्यानंतर पुढच्या असलेल्या प्रत्येक केसमध्ये ह्या गोष्टीचा जेव्हा वापर केला गेला त्यावेळेस कुठेतरी केशवानंद भारती केसचं जजमेंट हे महत्वपूर्ण ठरायला लागलं. केशवानंद भारती खटल्यामध्ये दिलेल्या जजमेंटमुळे आणि मूलभूत संरचनेच्या सिद्धांतामुळे पुढच्या येणाऱ्या प्रत्येक खटल्यामध्ये एका प्रकारचं बंधन यायला लागले. संसदेला आता कुठेतरी पायबंदता यायला लागली. संसदेला मूलभूत अधिकारामध्ये बदल करण्याची जी ताकद आहे त्याला लिमिटेशन यायला लागले. अशा प्रकारचे विविध खटले झाले, जसे की मिनर्वा मिल्स खटला एकोणावीसशे ऐंशी, वामनराव खटला एकोणावीसशे एक्क्याऐंशी आणि होलो केस दोन हजार सात. ह्या सर्व खटल्यांमध्ये एकच गोष्ट सांगण्यात आली की कायदा करू शकतात, परंतु मूलभूत अधिकाराला धक्का न लावता किंवा मूलभूत संरचनेला धक्का न लावता. अशा पद्धतीने कुठेतरी सर्वोच्च न्यायालय आणि न्यायव्यवस्था ही जिवंत राहिली हे अधोरेखित झालं. परंतु सोबतच संसदेचा कायदा करण्याचा हा अधिकार हा पण काही हिरावून नाही घेतला, तर त्याला उलट त्या प्रकारचं असलेलं प्युरिफिकेशन मध्ये आपण कन्व्हर्ट करण्यात आलेला आहे. मग अशा पद्धतीच्या माध्यमातून ही एक लँडमार्क जजमेंट जे की आजच्या काळामध्येही देखील एका प्रकारचं असलेलं महत्वपूर्ण स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन ठेवते. आणि आज भारताच्या न्यायव्यवस्थेमध्ये जेव्हा कोणत्याही केसचा संदर्भ लागतो तर त्यावेळेस याचा आधार हा केशवानंद भारती केसचा खटला म्हणून घेतला जातो. तुमचा अभ्यास चांगला व्हावा, तुमच्या अभ्यासाची गती, दिशा आणि दशा हे चांगल्या पद्धतीने व्हावी आणि तुमच्या अभ्यासामध्ये एक आत्मविश्वास निर्माण व्हावा याच्यासाठी Spectrum Academy च्या ह्या नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.